तुम्ही रोज चहा पिता ना? मग कान टवकारा, कारण चहात घातल्या जाणाऱ्या या तीन गोष्टी म्हणजे तुमच्या आरोग्यासाठी थेट विष आहेत. हो, पहिली गोष्ट साखर. साधी पांढरी साखर ही व्हाईट पॉयझन म्हणून ओळखली जाते. ती रक्तातील इन्सुलिन वाढवते, वजन वाढवते आणि शरीरात सूज निर्माण करते. डेअरी मिल्क म्हणजे आपलं साधं दूध. आजकालच्या दुधात हार्मोन्स, रसायने आणि भेसळ असते. हे दूध चहात तापवल्यावर प्रोटीन खराब होतं आणि चहा ॲसिडिक बनतो. तिसरी गोष्ट, चहा खूप वेळ उकळणे. अति उकळलेला चहा म्हणजे टॅनिन आणि कॅफिनचा स्फोट. यामुळे ॲसिडिटी, झोपेचा त्रास आणि मेंदूवर ताण निर्माण होतो. चहा प्यायचा आहेच, पण आरोग्य सांभाळून. मग आता यावर उपाय काय? तर साखरेऐवजी आपण मध किंवा गूळ वापरू शकतो. डेअरी दुधाऐवजी आपण बदाम, ओट्स, कोकोनट मिल्क वापरू शकतो. चहा दोन तीन मिनिटच उकळा, जास्त नाही. चहा हे तुमचं प्रेम असेल, पण त्यात विष नको. थोडे जर बदल केले तर आपण आपलं आरोग्य जपू शकतो. अनेकांना आपल्या आरोग्याची काळजी असते, पण हा चहा किती घातक असू शकतो. त्यामुळे ॲसिडिटी, गॅस, मधुमेहाचा धोका तर वाढतोच. पण हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर डॉक्टरही आपल्याला काही इशारे देत असतात, ते आपण पाळले पाहिजे. जसं की उपाशी पोटी एक कप चहा होऊ द्या म्हणणाऱ्यांची संख्या आपल्या देशात लाखोंच्या घरात आहे. अनेकांची सकाळची सुरुवातच चहाने होते. काहींना तर इतकं व्यसन असतं की उन्हातानातही लोक चहा प्यायलाच मागतात. काहींसाठी चहा म्हणजे थकवा दूर करणारा औषध आहे, तर काहींसाठी गप्पांचं निमित्त, तर काहींसाठी दिवसभराची सवय. आपण जो चहा रोज पित आहोत त्यात आपण काही गोष्टी अशा टाकतो ज्या आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक ठरू शकतात. चहा पिण्याच्या या चुकीच्या सवयीमुळे मधुमेहाचा धोका वाढतो, पचन बिघडतं, चहा आरोग्यदायी राहणं दूरच, उलट आरोग्यावर हल्ला करू लागतं. आपल्यापैकी बहुतांश लोक चहा बनवताना त्यात दूध, साखर आणि काही वेळा गूळ घालतात, पण आयुर्वेदानुसार या दोन्ही गोष्टी विरुद्ध अन्न मानल्या जातात. आयुर्वेदिक एक्सपर्ट डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार या तिन्ही घटकांचं मिश्रण शरीरासाठी नुकसानकारक आहे. हा मसालेदार चहा क्षणभर फ्रेशनेस देईल, पण दीर्घकाळात पचनसंस्थेवर, रक्त शर्करेवर आणि यकृतावर वाईट परिणाम करेल. विशेषतः मधुमेह असणाऱ्यांनी अशा प्रकारचा चहा टाळलाच पाहिजे. हे तुम्हाला माहिती होतं का? तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा चहा पिणं पसंत करता आणि चहा प्यायल्यानंतर तुम्हाला कोणकोणते त्रास होऊ शकतात आणि चहा आता जर सोडायचा झाला तर मग आपण काय प्यायला हवं, त्यासाठी काय पर्याय आहेत का, यावर मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण तुमच्या मनात या चहाविषयी कोणतीही शंका असेल किंवा तुम्हाला काही शेअर करायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.